दारूसाठी मालगाव येथील इसमाचा खून, मिरज तानंग फाटा इथं घडली घटना. मिरज तालुक्यातील मालगाव इथं मारहाणीत एकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. मालगाव तानंग रोडवर कॅनॉल शेजारी मयत व्यक्तीचा मृतदेह आढळून आलाय. त्यास काही लोकांनी काठीनं व लाथा बुक्क्यांनी मारहाण केल्याचे व त्यात त्याचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. बहादूर चांद देसाई, वयवर्ष अंदाजे 50, राहणार शास्त्रीनगर मालगाव, मूळ राहणार सोलापूर असं मयत व्यक्तीचं नाव आहे. मयत बहादूर चांद देसाई हा गेली अनेक वर्ष मालगाव इथं एकटाच वास्तव्यास होता. त्याच्या विरुद्धही मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात यापूर्वी दुखापती संदर्भातील 2 गुन्हे दाखल आहेत. तो व्यसनी होता. गावातील लोकांसोबत सातत्यानं त्याचे वाद होत असल्याचंही समोर आलंय. गुरुवार दिनांक 10 जुलै रोजी सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास तानंग मालगाव रोडवरील कॅनॉलजवळ त्यास काही लोकांनी मारहाण केली. याबाबत अधिक माहिती अशी की मयत बहादूर चांद देसाई यानं दोघा अज्ञात संशयितांकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्यानंतर बहादूर चांद देसाई यानं त्यांना ब्लेडनं मारण्याची धमकी दिली. यावर संबंधित दोघांनी त्यास काठीनं व लाथा बुक्क्यांनी मारहाण केली. यामध्ये बहादूर चांद देसाई याचा मृत्यू झालाय. घटनेची माहिती मिळाल्यानंतर मिरज ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. या घटनेची मिरज ग्रामीण पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे.